त्या साईडचं दिसतं मोठ्या आत तुम्हाला.
100-200 मीटर ते आपण एक व्यवस्थित करूया. वळल्यानंतर.
KOLHAPUR शहराला स्वागत करणारी जी कमान आहे याची झालेली दुरावस्था या संदर्भात ज्यांनी कुणी सोशल मीडियालिस्टनं हा आवाज उठवला त्याचा सर्वप्रथम मी त्याचं अभिनंदन करतो. याची दखल घेऊन तातडीनं आम्ही सर्वांनी अधिकारी असतील यांनी या ठिकाणी व्हिजिट केलेली आहे. या ठिकाणी स्ट्रक्चरल ऑडिटमध्ये असं दिसून येतं की ही कमान जी आहे ती आता काढावी लागेल आणि या ठिकाणी नवीन कमान करावी लागेल आणि त्यामुळे आज तातडीनं जो भाग पडताना दिसतोय हा काढण्याचे आदेश मी दिलेले आहेत आणि तातडीने या 2-4 दिवसामध्ये ही कमान डिमॉलिश करून नवीन कमान जी आपल्याला करायची आहे या संदर्भात स्पर्धा, डिझाईनची स्पर्धा घेण्याचा निर्णय आज या ठिकाणी झालेला आहे. आणि अतिशय सुंदर अशी कमान छत्रपती शाहू महाराजांच्या या जिल्ह्याला शहराला शोभेशी कमान या ठिकाणी करण्याचा निर्णय आम्ही घेतलेला आहे. आणि यासाठी मी सन्माननीय पालकमंत्र्यांशी देखील सकाळी बोललेलो आहे. या ठिकाणी तातडीचे 3 कोटी रुपये आज आम्ही या ठिकाणी जाहीर करत आहोत. आणि या ठिकाणी ज्या ठिकाणी कमान आता आहे त्या ठिकाणी वाहतुकीला थोडी रहदारीला थोडा अडथळा निर्माण होतो, त्यासाठी पुढच्या भागामध्ये जेणेकरून ही कमान देखील मोठी होईल आणि वाहतूक देखील सुरळीत होईल अशा पद्धतीने ही कमान करण्याचा आज या ठिकाणी मी आदेश दिलेला आहे. लवकरच या ठिकाणची ही कमान जी आहे त्या दुसऱ्या ठिकाणी चांगल्या स्वरूपात आपल्याला पाहायला मिळेल. आणि सोशल मीडियामधून जे काही संपूर्ण जगभर म्हणू आपण जे कोणी थोडं ज्यानं प्रयत्न केला त्याचं देखील या ठिकाणी मी अभिनंदन करतो.